श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, या लाडक्या बहिणींचे 3000 परत घेणार, वसुली सुरू. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा, तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, राज्यातून महिलांसाठी एक मोठी धक्कादायक बातमी. काय सांगता, या लाडक्या बहिणींकडून योजनेचे पैसे परत घेतले जातील. कोणाला पैसे परत करावे लागणार आहेत, कारण काय आहे नेमकं बघूयात. त्याचप्रमाणे व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने अलीकडेच जारी केलेली एका महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास 1 करोड 52 लाख महिलांना याचा लाभ मिळत आहे. जवळपास 2 करोड 60 लाख महिलांनी याचा फॉर्म भरला होता, परंतु यामध्ये काही अपात्र महिला देखील याचा लाभ घेत आहेत. त्यामुळे राज्य सरकारने आता या कागदपत्रांची छाननी सुरू केलेली आहे. त्यामुळे अशा अपात्र महिलांना याचा लाभ मिळणार नाहीये, अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील एक महत्त्वाचं वाक्य सांगितलेलं आहे की ज्या प्रकारे लोक फ्रॉड करतील किंवा कोणी एजंट, दलाल याच्यामध्ये काही हेराफेरी करत असेल तर त्यांना आटा पिसिंग अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितले त्याला नो बेल ऑनली जेल अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. या पात्र महिलांना राज्यातील 18,000 रुपये वर्षाला मिळणार आहेत. 21 ते 65 वयोगटातील आणि 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. या काही त्याच्या अटी होता, परंतु राज्यामध्ये काही हेराफेरी अफरातफरी दिसत आहे. त्यामुळे राज्य सरकारने आता कागदपत्रांची छाननी सुरू केलेली आहे. त्यामुळे अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाहीये, उलट त्यांच्या खात्यात आलेले पैसे देखील आता परत घेतले जाणार आहेत. तर व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. विवाहित, विधवा, घटस्फोटित, पारित्यक्त, निराधार महिलांसाठी या पात्र आहेत. महत्वाचे म्हणजे कुटुंबातील एका अविवाहित महिलेला देखील याचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ फक्त महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या महिलांना दिला जाणार आहे, परंतु काही महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास नसताना देखील याचा फॉर्म भरला नाही. त्यामुळे या महिलांचे आता पैसे परत कट केले जाणार आहेत आणि कापले जाणार आहेत.
परंतु ज्या महिलांचा जन्म परराज्यात झाला असेल आणि ज्यांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले आहेत अशा देखील महिला पात्र आहेत. यासाठी 1 जुलैपासून तुम्ही अर्ज भरत होतात हे सर्वांना माहित आहे. त्याचप्रमाणे काही महिला इतर देखील सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत, त्या देखील यासाठी अपात्र होत्या, परंतु त्यांना पात्र ठरवण्यात येऊन त्यांना देखील पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता या महिलांची छाननी सुरू आहे आणि यांच्या अकाउंटमधील पैसे आता हे लवकरच कट होणार आहेत, अशा प्रकारची माहिती जवळपास आपल्याला मिळत आहे. जवळपास 10 ते 15 लाख महिला यात आहेत आणि त्या परत परत सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे यांचे पैसे हे येत्या 2-4 दिवसात कट होण्याची दाट शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत अपात्र असून देखील ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे अशा महिलांकडून आता योजनेच्या पैशांची वसुली केली जाणार आहे. ज्या महिलांना आधी संजय गांधी निराधार योजनेसारख्या सरकारी योजनेचा लाभ मिळत आहे अशा महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा माता भगिनींना त्यांच्या अकाउंटमधले पैसे आता परत द्यावे लागणार आहेत, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. आणि त्याचप्रमाणे इतर कुठल्याही सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत असाल तर तुमच्या खात्यातील पैसे हे कट होणार आहेत. आणि अपात्र असून म्हणजे त्या नियमांचे उल्लंघन करून जरी तुम्ही फॉर्म भरून पात्र झाला असाल तरी आता कागदांचं व्हेरिफिकेशन सुरू झालेलं आहे. त्यामुळे अशा लाडक्या बहिणींना एक मोठा धक्का बसणार आहे. व्हिडिओला जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर महिलांना माता भगिनींना याची माहिती मिळेल. आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे का, पैसे आलेत का, कमेंट करा किंवा येस किंवा नो. परत भेटूयात. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.